मंडळी, आज आपण उपवासाचे मस्त मऊसूत थंडगार दहीवडे बनवणार आहोत. हे वडे बनवण्यासाठी आपल्याला कसलीही पूर्वतयारी करायची नाहीये. अगदी झटपट बनवता येणारे एकदम सोपे असे हे आजचे दहीवडे आहेत. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी वरई म्हणजे वरीचे तांदूळ किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घ्यायची आहे. त्याचसोबत आपण ह्यामध्ये एक चमचा साबुदाणे घेऊयात. आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा साबुदाणे घेतले. भगर आणि साबुदाणे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी वरीचे तांदूळ आणि साबुदाणे धुवून घेतलेत. आता यामध्ये पुरेसं पाणी घेऊन हे आपण एक तास भिजत ठेवूयात. तर मी वरीचे तांदूळ आणि साबुदाणे एक तास भिजवून घेतले. आता यामधील सगळं पाणी गाळून टाकायचं आहे. पाणी गाळून झाल्यावर आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्यानंतर यामध्ये दोन चमचे दही घ्यायचं आहे. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दहीचा वापर करावा. हे मिश्रण वाटताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, घट्टसर वाटून घ्यायचं आहे. जर मिश्रण खूपच कोरडं वाटत असेल तरच दोन ते तीन चमचे पाणी वापरू शकता. तर हे बघा, मी हे छान बारीक वाटून घेतलंय. चांगली बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता हे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतल्यावर एक मिरची बारीक कापून ॲड केली. अर्धा इंच आलं मी बारीक किसून ह्यामध्ये ॲड केलं. जर तुम्ही आलं उपवासाला खात नसाल तर नाही वापरला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं छान एकजीव करूयात आणि हे मिश्रण आपल्याला साधारण मिनिटभर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण थोडं हलकं बनेल. मिनिटभर फेटून घेतल्यावर ह्यामध्ये पाव चमचा इनो ॲड करूयात, म्हणजे दहीवडे छान जाळीदार बनतील. आपण हे दहीवडे इन्स्टंट बनवतोय म्हणून आपण इथे इनोचा वापर करतोय. इनो ह्या मिश्रणामध्ये चांगला एकजीव करून घेऊयात. इनो आपण मिक्स करून घेतलाय. आता ह्याचे वडे तळायचे आहेत. इथे मी कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल मीडियम गरम आहे, खूप जास्त धूर येईपर्यंत गरम करून घेतलं नाहीये किंवा कमी गरम सुद्धा नाहीये. ह्यामध्ये चमच्याने बॅटर सोडूयात. बॅटर तेलात सोडल्यावर लक्षात येईल तेल अगदी मीडियम गरम आहे. आपण हे दहीवडे मध्यम आचेवरती फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवरती अजिबात तळायचे नाहीयेत, कारण मंद आचेवरती तळल्यावर हे वडे तेलकट होतील किंवा कडक होण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे मध्यम आचेवरतीच तळून घेणार आहोत. तर आपण हे अलटून पलटून हलक्या बदामी रंगात फ्राय करून घेऊयात.
तर मी ही पहिली बॅच हलक्या बदामी रंगात फ्राय करून घेतली आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, साधारण दोन ते तीन मिनिटात हे वडे फ्राय होतात. तेल नितळून काढून घेऊयात. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता एका भांड्यात तीन ते चार वाटी पाणी घ्यायचं आहे. ह्यामध्ये एक चमचा साखर घेऊयात, पाव चमचा मीठ घ्यायचा आहे आणि दोन चमचे फ्रेश दही घ्यायचं आहे. दही या पाण्यामध्ये चांगलं एकजीव करून घेऊयात. तर दही पाण्यामध्ये छान एकजीव झालंय आणि साखर सुद्धा विरघळली आहे. या पाण्यामध्येच आपल्याला तळून घेतलेले वडे पाच ते सात मिनिटे भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान मऊ होतील आणि ह्यामध्ये दही चांगलं मुरलं जाईल. आपण हे साईडला ठेवूयात आणि गोड दही बनवूयात. एका भांड्यामध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे. खूप जास्त आंबट दहीचा वापर करू नका. मी इथे घेतलेलं दही घट्ट आहे म्हणून पाव वाटी पाणी ॲड करते. तुम्ही जर पातळ दही घेतलं असेल तर पाण्याचा वापर करायची गरज नाहीये. चार चमचे साखर घेऊयात. दही फ्रेश असल्यामुळे चार चमचे साखर घेते. जर तुम्ही घेतलेलं दही थोडंसं आंबट असेल तर एक चमचा साखर वाढवू शकता. आता हे दही आणि साखर एकजीव करून आपल्याला दीड ते दोन मिनिटे फेटून घ्यायचं आहे. ह्यामुळे दहीला छान सिल्की टेक्स्चर येतं. आता आपण हे वडे भिजत ठेवून सात ते आठ मिनिटं झाली आहेत. आपण हे वडे हलके दाबून ह्यामधलं पाणी काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. अगदी हलक्या हाताने पिळून घ्यायचे, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. वडे प्लेटमध्ये सेट केल्यावर आपण जे दही फेटून घेतलंय ते ह्यावरती ॲड करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. त्यानंतर तुम्ही ह्यावरती आवडीनुसार मिरची पावडर, जिरे पावडर किंवा कोथिंबीर ॲड करून खाऊ शकता किंवा असंच खाल्लात तरीही हे दहीवडे खूप छान टेस्टी लागतात. हे वडे फ्रीजमध्ये पंधरा मिनिटे थंड करून सर्व करू शकता. उपवासाला नक्की ट्राय करा हे थंडगार दहीवडे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा नाही आवडली तरीही मला कमेंट करून नक्की सांगा. विभाज मेजवानीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. Thank you.